नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी शशांक दाते, उद्यानविद्या तज्ज्ञ, कृषी विज्ञान केंद्र, जळगाव जामोद, बुलढाणा. आज आपण बघणार आहोत कांदा पिकातील रोपवाटिका व्यवस्थापन. ऑक्टोबर महिना चालू आहे आणि सर्व शेतकऱ्यांची कांदा बी टाकण्याची लगबग चालू आहे. परंतु हे महागडं बी जर उगवलं नाही तर एवढं महाग जे पैसे आहेत ते व्यर्थ जाऊ शकतात. याकरिता जर तंत्रशुद्ध त्याचं व्यवस्थापन केलं तर आपलं टाकलेला जो कांदा आहे तो व्यवस्थित पद्धतीनं त्याची उगवण क्षमता आपल्याला मिळू शकते. त्याकरिता सर्वप्रथम शेतकरी बंधूंनी हे लक्षात घ्यायला आवश्यक आहे की कुठलाही कांद्याचं बी हे रेज बेडवर टाकणं गरजेचं आहे, म्हणजे आपला उंच गादी वाफा त्याला असणं गरजेचं आहे. त्यानंतर बीज प्रक्रिया करणं आवश्यक आहे. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट, कांद्याचं बीज टाकताना एक समानांतर अंतर प्रत्येक बियामध्ये असणं गरजेचं आहे. अति दाटवाट टाकलेलं जर बी आपण जर पेरलं तर त्यामध्ये एकसारखे रोपं निघत नाहीत आणि ते नंतर ज्यावेळेस पुनर्लागवड केल्या जाते तर पुनर्लागवडमध्ये एकसारखा तो कांदा होत नाही, जोडओळ कांदा होतो. तर ही आपल्याला व्यवस्थापन करताना रोपवाटिकेतील महत्त्वाच्या आवश्यकता आहेत आणि गरजा सुद्धा आहेत. त्याचसोबत सोबत लागवड केल्यानंतर त्याला ट्रायकोडर्मा ही जैविक बुरशीनाशकची आपल्याला एकदा ड्रेंचिंग करणं आवश्यक आहे. निघाल्यानंतर रसशोषक किडीचा त्यावर प्रादुर्भाव होत असतो, त्याकरिता फिप्रोनिल या कीटनाशकची आपल्याला त्यावर फवारणी सुद्धा घेणं गरजेचे आहे. एवढं आपण जर केलं तर आपल्याला चांगल्या गुणवत्तापूर्ण रोपं आपल्याला तयार होतील आणि कुठलेही त्याच्यामध्ये मर आणि मुरी हे जाणार नाही. कारण जर एखादा जर त्यावर जर पाऊस जर झाला तर त्यामध्ये मुरी जाण्याचं प्रमाण हे जास्त त्याच्यात वाढू शकते. तर हे टाळण्याकरिता ह्या ज्या बाबी सांगितलेल्या आहेत त्याचं काटेकोर पालन करा आणि येणारा जो रब्बी हंगाम आहे कांद्याचा ते आपल्याला चांगला जावो यासाठी जे आहे सगळ्यांना शुभेच्छा. धन्यवाद.